राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. नागपूरमध्ये दंगल झाली त्याला 2 दिवस झाले, बरोबर आहे. दंगल झाली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ज्या दिवशी होती त्या दिवशी, तिथीनुसार जी जी जयंती आपण करतो ती. नागपूरमध्ये दंगल होण्याचं कारण काय आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंग्याची आहे ती कबर, ही कबर काढण्यावरनं जे सध्या राज्यामध्ये मंत्री असतील किंवा काही लोक बोलत असतील की ही कबर काढली पाहिजे किंवा नाही काढली पाहिजे, ह्या सगळ्या मुद्द्यावरनं मुस्लिम समाजातली लोकं नागपूरमध्ये आक्रमक झाली आणि त्या ठिकाणी दंगल झाली. ह्या दंगलीचं स्वरूप इतकं भयानक आणि भयानक आहे, तुम्ही ऐकून तुमच्या अंगावरती शहारे येतील आणि तुम्हाला स्वतःला समजेल की तुम्ही काय जगताय, कसं जगताय आणि तुमच्या आजूबाजूला कोण लोकं राहतात. मित्रांनो, दंगल होण्याचं कारण पोलिसांच्या माहितीनुसार आणि समाज माध्यमांवरती ज्या माहिती आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगतो की त्या दिवशी सकाळी औरंग्याचं एक प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं गेलं. म्हणजे औरंग्याची जी मजार आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी, या मजारीचं, प्रतिकात्मक मजारीचं दहन केलं गेलं. RSS आणि विश्व हिंदू परिषद, RSS नाही म्हणू शकत परंतु विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यासारख्या हिंदुत्ववादी संघटनांनी या सगळ्या गोष्टींचं आंदोलन केलं होतं. आणि या आंदोलनामध्ये आक्षेप घेतला म्हणून काही मुस्लिम लोकं त्या ठिकाणी असलेल्या पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायला गेले होते. त्या ठिकाणी पोलिसांनी सगळ्यांना तक्रार दाखल करून घेतली आणि सगळ्यांना, मुस्लिम पक्षाला आणि हिंदू पक्षाला समजावून सांगितलं की समज दिला की बाबांनो हे सगळं झालं, इथल्या इथं मिटवा, इथून पुढं कुठल्याही प्रकारच्या गोष्टी काही करू नका. ठीक आहे. आता ह्या सगळ्या प्रकरण झालं दुपारपर्यंत, दुपारपर्यंत म्हणण्याविषयी 1-1.5 वाजेपर्यंत सगळं मिटलं. अचानक संध्याकाळच्या वेळेला, ज्या वेळेला रमजान चालू असल्यामुळे त्या सगळ्यांचा उपवास असतो आणि संध्याकाळी ज्या वेळेला इफ्तार पार्टी त्यांच्या सुरू झाली तेव्हा खायला सुरुवात झाली आणि सगळे नमाज पढायला मस्जिदमध्ये गेले. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला हे सगळे लोकं बाहेर पडले, त्याच्यानंतर पोलिसांच्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला सांगतोय की कशा प्रकारे हे सगळे लोकं आक्रमक झाले आणि दिसेल त्या गाड्या फोडायला सुरुवात केली, सगळ्या एरियामध्ये ते लोकं पसरली आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण मीडियामध्ये ऐकतोय. आता ह्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला मी काय गोष्ट सांगतोय की विचार करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये. नितेश राणे असतील, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा इतर सगळी लोकं औरंग्याची कबर काढायचं म्हणून ते बोलतात. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब सभागृहामध्ये बोलले की औरंग्याचं मी उदात्तीकरण होणार म्हणजे जर झालं तर ते मी खपवून घेणार नाही. स्वतः एकनाथ शिंदे साहेब बोलले की औरंग्या या ठिकाणी त्याला त्याची कबर असायलाच नाही पाहिजे, तो या देशाला लागलेला कलंक आहे, लुटेरू आहे. आणि खरी गोष्ट आहे, औरंग्या काय हा मोठा संत नव्हता. औरंग्या या देशाला लुटायला, लुबाडायला, या देशातल्या महिलांवरती, आया बहिणींवरती अत्याचार, बलात्कार करून ह्या देशाची संपत्ती, ह्या देशाला नेस्तनाबूत करायला आला होता.
आणि आज जे औरंग्याचं समर्थन करतात किंवा औरंग्या जिंदाबादच्या ज्या घोषणा देतात, हे लोक सरळ सरळ स्वराज्यद्रोही आहेत. आणि त्या काळचं स्वराज्य म्हणजे आजचा आमचा महाराष्ट्र, आजचा आमचा पूर्ण भारत देश. आणि हे सगळे जर त्यावेळेचे स्वराज्यद्रोही असणाऱ्या औरंग्याचे जर आज गुणगान गात असतील, त्याला जिंदाबादचे नारे देत असतील, तर ते देखील आज आमचे स्वराज्यद्रोही आहेत, महाराष्ट्र द्रोही आहेत आणि ते भारत द्रोही देखील आहेत. त्यांच्यावरती तशा पद्धतीने कारवाई देखील करायला पाहिजे. कारण ज्या औरंग्याने आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना उभ्या हयातीमध्ये त्रास दिला, ज्या छत्रपती आमच्या शिवाजी महाराजांच्या शेर वाघाला, छत्रपती संभाजी महाराजांना हालहाल करून त्यांची हत्या करण्यात आली, त्या औरंग्याची, त्या चोराची, त्या लुटारूची, त्या हरामखोर औरंग्याची अवकात किती आहे ना हे आपल्याला दाखवून दिले पाहिजे. त्या ठिकाणी खरं तर ती कबर काढून त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय करायला पाहिजे. म्हणजे त्याच्या कबरीवरती त्याच्या आयुष्यामध्ये जे काही त्यांनी काम केलेत त्याच्या कामावरती लोकं त्या ठिकाणी जाऊन हागून मुतून टाकतील आणि त्याच्यानंतर त्याच्या सारखा जो विचार करणारे लोकं आहेत किंवा त्याच्या विचारावरती जी पुढं जगणारी जी काही पिढी आहे, कारण त्याचे विचार काय खूप चांगले नव्हते. स्वतःच्या भावांची कत्तल करणे आणि बापाला जेलमध्ये टाकणे आणि जेलमध्ये असणाऱ्या बापाला भावांच्या मुंडक्यांची गिफ्ट पाठवणे, ह्या विचाराचा आज तरी आणि इथून पुढेही पुढच्या काळामध्ये कुठला माणूस जन्माला यावा असं कुठल्याही आईबापाला वाटणार नाही आणि कुठल्याही आईबापाच्या पोटी असा जन्माला येऊ नये असंच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असेल, भले ते मुस्लिम समाजातले असतील, हिंदू समाजातले असतील किंवा इतर कुठले. माणुसकी ज्या जातीमध्ये जन्माला येते ना, माणुसकी ज्या ज्या जातीमध्ये माणुसकी जिवंत आहे ना, त्या तर जातीला अजूनपर्यंत असं वाटणार नाही की औरंग्यासारखे आपली लोकं जन्माला यावीत किंवा आपला मुलगा जन्माला यावा. इतका हा औरंग्या वाईट, क्रूर आणि कपटी होता. त्यामुळे ह्याची कबर महाराष्ट्रात राहावी हा वादच नाही. खरं तर तुम्हाला सांगू, <coughs> या सगळ्या प्रकरणामध्ये प्रशासनाचं ना, म्हणजे राज्य सरकारचं कुठेतरी चुकलं आहे असं मला वाटतं. मी तुम्हाला सांगतो, आज देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, नितेश राणे मंत्री आहेत, सगळे मंत्री महोदय जे जे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये बोलतात की औरंग्याची कबर काढली पाहिजे, मला वाटतं या ठिकाणी त्यांनी थोडीशी चूक केली. तुमच्या हातामध्ये प्रशासन आहे, तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, पोलीस आहेत, सगळ्या गोष्टी तुमच्या हातामध्ये. फक्त हा विषय पब्लिकली न करता ज्या पद्धतीनं ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला अफजल याची खबर नेस्तनाबूत केली, त्या ठिकाणी वाढलेलं सगळं अतिक्रमण हटवलं, त्याप्रमाणे तुम्ही गपचूप औरंग्याची कबर काढू शकत होता. आजही तुम्हाला सांगतो, नितेश राणे हे भाजपचे मंत्री आहेत, आमदार आहेत. आजही या सगळ्या राज्यामध्ये कित्येक लोक जे भारतीय जनता पार्टी किंवा सरकार पक्षाचे असतील, जे लोक बोलतात की औरंग्याची कबर काढली पाहिजे, आणि त्याच पक्षाचं जे सरकार आहे त्या सरकारचं पोलीस त्या औरंग्याच्या कबरीला संरक्षण दिलेलं आपल्याला बघायला मिळते. म्हणजे एका बाजूने बोलायचं की आम्ही औरंग्याची कबर काढणार, दुसऱ्या बाजूने त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन देऊन त्या गोष्टीला अजून सुरक्षा द्यायची. पाठीमागच्या काही काळामध्ये जर बघितलं तर भाजपनी, भारतीय जनता पार्टीनं औरंग्याच्या त्या सगळ्या गोष्टी वाढवण्यासाठी निधी देखील मंजूर केला होता, अशी देखील गोष्ट समोर येते. आता तुम्ही विचार करा की औरंग्याची कबर काढायची संभाजीनगरमध्ये, नागपूर का पेटलं? नागपूर म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं नाक आहे, हृदय आहे, काळीज आहे. अहो ते येतात नागपूरमधून, त्यांचं गाव आहे, पूर्ण त्यांचा मतदारसंघ आहे आणि त्यांचं घर आहे. समजा त्यांचं घर जर सेफ नसेल तर ते राज्याला कशा प्रकारचं सेफ करणार आहेत, हा त्यांच्यासमोर खूप मोठा चॅलेंज आहे. नागपूरमध्ये दंगल घडली आणि घडवणं हे किती मोठं चॅलेंज आहे मुख्यमंत्र्यांसाठी किंवा RSSसाठी किंवा केंद्रीय मंत्री असणारे नितीन गडकरींसाठी, कारण या सगळ्यांचं मुख्यालय, घर, काळीज हे नागपूर आहे. आणि जर हे नागपूर जाणून बुजून जर दंगल कोणी घडवून आणली असेल तर ते सरळ सरळ ह्या सगळ्या लोकांना त्या माणसांनी खुलं ओपन चॅलेंज केलेलं आहे की आम्ही तुमच्या घरात घुसून आम्ही तुमच्या घराला दाराला जाळू शकतो, काय उपटायचे ते उपटा, तुमच्यात काही हिंमत नाही, दमक नाही, आमची काय वाकडी करू शकत नाही, असं त्यांचा एकंदरीत बोलण्याचा उद्देश असू शकतो. विचार करा, त्या ठिकाणी ज्यावेळेला हे सगळे मस्जिदमधनं लोक बाहेर पडली त्यावेळेला हजारोच्या संख्येने हे सगळा मॉब एकत्र आला. मी चला बोलतो, चला मस्जिदमधनं बाहेर पडल्यानंतर मॉब आला एकत्र, हातामध्ये दगडं कुठून आली, तलवाऱ्या कुठून आल्या, काट्या कुठून आल्या, कुठून आल्या? आता ज्या 50 लोकांना आतमध्ये अटक केलेली त्यापैकी 34 लोक हे बाहेरचे आहेत. आता त्या ठिकाणी हजारो लोक रस्त्यावरती होतात, तोडफोड करताना दिसत आहेत, दगडफेक करताना दिसत आहेत. बाकीच्या लोकांना पोलिसांकडनं कारवाई करणं चालू आहे, परंतु अद्याप तरी 50 लोकांना त्यांनी घेतलेले, त्यापैकी 34 लोक हे ज्या एरियामध्ये दंगल झाली त्या एरियातलीच नाही आहेत, ते बाहेरून आलेले आहेत. मग तो फहीम खान नावाचा तो व्यक्ती आहे, तो मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा तो तिकडचा शहर अध्यक्ष आहे. निवडणुकीमध्ये त्यांनी निवडणूक देखील लढवली होती विधानसभेच्या, लोकसभेची. 1074 मिळाली मतं आणि डिपॉझिट जप्त झालं. या फहीम खाननं या सगळ्या गोष्टींना ऑर्गनाईज केलं म्हणून त्याला मास्टर माइंड म्हणून त्याच्यावरती सगळं आता कारवाई सध्या सुरू आहे. पण तुम्ही विचार करा, काही म्हणा, जर का त्या ठिकाणी पोलीस अर्धा किंवा एक तास उशिरा पोहोचले असते तर तुम्हाला परिस्थिती इतकी भयान बघायला मिळाली असती नागपूरची की तुम्ही विचार देखील करू शकत नाही. DCP लेवलचे 4 अधिकारी गंभीरपणे जखमी आहेत. एका अधिकाऱ्यावरती कुऱ्हाडीने हल्ला करणं, एका महिला अधिकाऱ्याचा, महिला पोलीस अधिकाऱ्याचा त्या ठिकाणी विनयभंग करणं असं पोलीस FIRमध्ये नोंद आहे. तुम्हाला आठवतं पाठीमागच्या वेळेला ज्या वेळेला मुंबईमध्ये हे सगळं दंगल झालेली, प्रेसच्या गाड्या जाळल्या होत्या, प्रेसच्या लोकांना जाळलं होतं, पोलीस लोकांवरती बलात्कार केले होते, रेप केले होते महिला पोलीस अधिकाऱ्यांवरती.
ह्या सगळ्या गोष्टीची पुनरावृत्ती ही नागपूरमध्ये घडली असती. थोडंसं पोलीस प्रशासन जर उशिरा आलं असतं तर खरं तर पोलिसांच्या मनापासून धन्यवाद मानायला पाहिजेत की त्या ठिकाणी तिथली सगळी गंभीरता म्हणजे गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन त्या ठिकाणी ते वेळेवर पोचले. इवन ते वेळेवरती जास्त कुमक घेऊन पोचले, म्हणून त्या सगळ्या गोष्टी तात्काळ थांबवता आल्या. पुढचे होणारे खूप सारे घटना त्या ठिकाणी थांबवता आल्या. आणि ह्या सगळ्या थांबवण्यासाठी जे आमचे 4 DCP लेवलचे आमचे जे वाघ आहेत पोलिसांचे, ह्यांच्या शौर्याला, ह्यांच्या हिमतीला दाद दिली पाहिजे, सलाम केला पाहिजे. विचार करा, हे महाराष्ट्राचं पोलीस आहे. या ठिकाणी लीडर जो यांचा SP DSP जो कोणी लीडर असेल हा सगळ्या कॉन्स्टेबलला पुढे करून पाठीमागून आदेश देत नाही. हे सगळे ह्या महाराष्ट्राचे वाघ आहेत, हे निधड्या छातीवरती वार घेणारे वाघ आहेत. विचार करा त्या अधिकाऱ्यावरती, त्या अधिकाऱ्यांबद्दल काय वाटेल तुम्हाला? ज्या अधिकाऱ्यांना माहिती आहे की समोर गेलेला समोरच्या माणसाच्या हातामध्ये कुऱ्हाड आहे, त्यांनी वार केलाय, या वाघाने तो वार स्वतःच्या हातावरती घेतला. ह्याला बोलतात महाराष्ट्र पोलिसांचं काळीज. पण या ठिकाणी पोलिसांना आणखी एक गोष्ट करायची गरज आहे. ह्या सगळ्या हरामखोर दंगलखोरांना या ठिकाणी इतकं चोपा, इतकं चोपा की परत त्यांनी दगड दिसला तरी ते चड्डीत मुतले पाहिजेत. आणि हे तुम्हाला करावं लागेल. पोलिसांचं जर मनोबल तुम्हाला वाढवायचं असेल, त्यांचं खच्चीकरण जर तुम्हाला होऊ द्यायचं नसेल, या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. कायद्यामध्ये देखील काही बदल करा. ज्या पद्धतीनं काश्मीरचे दगडफेक दंगलखोर करणाऱ्या लोकांवरती जसा आता जरब बसलेला आहे, असं राज्यातल्या नाही प्रत्येक देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी राबवा. आणि ज्या ज्या राज्यामध्ये लोक ही दगडफेक करतात, मला लाज वाटते, लाज एका गोष्टीची, की ज्या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis आहेत, त्यांचं घर, त्यांचं मतदारसंघ, त्यांचं हळवं काळीज म्हणजे नागपूर आहे. त्या नागपूरमध्ये दंगल घडली, एकाही दंगलखोराच्या घरावरती अजूनपर्यंत बुलडोझर नाही चढवला. घ्या ना तुमच्या शेजारी असणाऱ्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचं, तुमच्याच पक्षाचे मुख्यमंत्री आहेत ना, त्यांचा थोडा आदर्श घ्या ना. जर का त्या उद्या, जर का काल त्या आमच्या पोलीस अधिकाऱ्यावरती ज्या विनयभंग करायचा प्रयत्न केला या हरामखोर लोकांनी, त्यावेळेला जर आमच्या त्या महिला भगिनींसोबत जर काही बरं वाईट झालं असतं तर तुम्हाला काय तुमच्या खुर्च्या गरम करायचेत, सभागृह तुम्हाला काय गाजवून करायचेत? खरी तुमची ताकद दाखवायची, तुमच्यातली हिंमत दाखवायची आणि धमक दाखवायची जबाब गरज त्या नागपूरमध्ये. घरातनं शोधून नाही मिळाला तरी त्याला कबरीतनं उकरून काढा आणि त्याच्यावरती कारवाई करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या कित्येक पिढ्या, कित्येक वर्ष कोणी दंगल करायचं, कोणी दगडफेक करायचं, कोणी पोलिसांवरती हात उगारायच्या आधी 10 वेळा नाही 100 वेळा विचार केला पाहिजे. विचार करा ज्या व्यक्तींनी पोलिसांवरती दगडफेक केले, पोलिसांवरती लाट्या फेकलेत, काट्या फेकलेत, पेट्रोल पंप फेकलेत, पोलिसांच्या गाड्या जाळायचा प्रयत्न केला आहे, पोलीस 30 ते 35च्या पोलिसांना आमच्या गंभीर जखमी केलेले, 4 DSPंवरती हात उचलला आहे, गंभीर जखमी केले. त्या लोकांचा कॉन्फिडन्स लेवल कुठल्या कुठं असेल, त्यांच्या मनामध्ये काय चाललं असेल विचार करा. जर ते असे विचार करत असतील की आम्ही पोलिसांना मारू शकतो, तर सामान्य माणूस तर आमच्या नका एवढेत, आम्ही कसंही कुणाला चिरडू शकतो. आणि ही गोष्ट जर घडवून आणायची नसेल, पुन्हा नागपूर दंगल घडवायची नसेल तर पोलिसांना कडक कारवाई करावी लागेल. कडक कारवाई म्हणजे ह्यांना फोडावंच लागेल. जोपर्यंत तुम्ही यांना फोडणार नाही तोपर्यंत ह्यांचा कॉन्फिडन्स लूज होणार नाही. इतकं फोडायला पाहिजे, इतकं फोडायला पाहिजे की मी जसं सांगितलं ना, ह्यांची पुढच्या 100 पिढ्या जरा विचार करतील की हातात दगड घ्यायचा की नाही. सगळं प्री प्लॅन्ड होतं. दगडं कुठून आली, पेट्रोल कुठून आलं, मॉब कुठून आला, हिंदूंची घरं टार्गेटेडपणे त्यांच्यावरती दगडफेक झाली, हिंदूंच्या गाड्या टार्गेटेड त्याच्यावरती दगड झाली. ज्या एरियामध्ये सगळी दंगल घडली त्या ठिकाणी कित्येक धंदा चालतो सेकंड हँड बाईकचा आणि सगळे धंदा करणारे मुस्लिम दुकान आहेत. त्या दिवशी या सगळ्या गाड्या तिथून गायब होत्या. ज्या ठिकाणी पार्किंग करणाऱ्या रोडवरती हिंदू मुस्लिम लोकांच्या पार्किंग गाड्या होत्या त्या ठिकाणी मुस्लिम लोकांच्या गाड्या निघून म्हणजे त्या ठिकाणी नव्हत्या, फक्त हिंदू लोकांच्या गाड्या फुटल्या, दुकानं हिंदू लोकांची फुटली. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटत नाही प्री प्लॅन्ड आहेत? मग राज ठाकरे साहेब पाठीमागे एकदा बोललेले की ह्या लोकांच्या मस्जिदी एकदा चेक करा की मस्जिदीमध्ये नक्की काय काय भरून ठेवलेलं आहे. अचानक ह्यांच्याकडे येतं कुठून एवढं सगळं? अचानक काय दगडं शोधायला कोण लोकं जात नाही, ह्यांच्याकडे दगडं येतात कुठून? आणि खरोखर देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या गोष्टींची चौकशी केली पाहिजे की प्रत्येक मस्जिदचा सर्वे झाला पाहिजे, या मस्जिदमध्ये नक्की ठेवलं आहे काय, जसं राज ठाकरे बोलले होते पाठीमागे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणामध्ये हा फहीम खान एकटा दोषी आहे का? या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे नक्की दोषी कोण आहे आणि कोणामुळे ही नागपूर पेटलं, कोणामुळे नागपूरची दंगल घडली? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.